परंतु अजून त्या ठिकाणचे जो स्थानिक प्रशासन आहे त्यांनी जाहीर काही केलेलं नाही आहे की ते आयदर मृत्यू जाहीर आतापर्यंत केलेला नाही. तर 18 जो आहे त्याच्यामध्ये काही डेथ पण असू शकते, मायनर इंजुरीज पण असू शकते. आपला दूतावास त्याच्या संपर्कात आहे. बाकी गोष्टी आदरणीय मंत्री महोदय सांगतील. आणि आज या पत्रकार परिषदेचा जो मूल उद्देश आहे, आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या होणारे जो कार्यक्रम आहे त्याच्या पूर्ण नियोजन, ट्रॅफिक व इतर गोष्टीबद्दल आणि त्याच्यानंतर आपलं प्रश्न उत्तर होईल. तर मी सर्वप्रथम सन्माननीय मंत्री श्री गिरीश महाजन सरांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषद संबोधित करा.
नाही, प्रथम या दुर्घटनेच्या बाबतीमध्ये आता लेटेस्ट आम्ही गाडीतून उतरलो आणि त्यानंतर फोन आला सगळ्यांना, त्यावेळेला हा आकडा त्यांनी घेतलेला आहे. पण अजून मी पण कन्फ्यूज आहे, कारण मी 4-5 वेळा सगळं बोललो, मी एम्बेसीमध्ये बोललो दिल्लीला, मी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो, पण ते अजून कन्फर्म सांगत नाही की किती बॉडी. त्याच्यामुळे आपण आत्ता सांगणं की 18 का 16 का 14 हे मला योग्य वाटत नाही. पण कॅज्युअलिटी निश्चित आहेत. काही लोक ॲब्सकॉन्ड आहेत, म्हणजे भेटत नाही आहेत, त्यामुळे शोधाशोध त्या ठिकाणी चाललेली आहे. त्यामुळे अजून थोडा वेळाने आपण त्याच्यावर बोलू काय असेल असेल. पण त्या संदर्भामध्ये संजय सावकारे भुसावळचे आमदार, त्यांच्या मतदारसंघातले लोक आहेत, ते आता इंदोर आणि इंदोरहून पुढे UPमध्ये तिथे गेले तर तिथून ते समोर बाय रोड तिकडे त्या ठिकाणापर्यंत जातील, कारण तो दुसरा काहीतरी सोर्स जायला नाही आहे. मी गेलो असतो खरं म्हणजे, पण उद्या परवा हा कार्यक्रम असल्यामुळे मला एक तर पाऊस, तेव्हा इतकं सगळं कठीण झालेलं आहे की काय करावं मला समजत नाही, त्यामुळे मला जाता येत नाही. पण संजय सावकारे, अमोल जावळे, तर परीक्षित नगरसेवक आहेत, ते 4-5 जणं रवाना झालेत इंदोरला. संध्याकाळी विमानाने ते तिथून इंदोरहून UPला जातील जवळ बॉर्डरवर, आणि तिथून मग ते पुढे बाय रोड जाणार आहेत. त्यामुळे ते सगळी व्यवस्था त्या ठिकाणची बघतील काय असेल काय नाही ती. पण अतिशय दुर्दैवी घटना आहे. तर आपण परमेश्वराला प्रार्थना करू की बाबा इतके कॅज्युअलिटी त्यात नको, इतके त्यात मृत्यू व्हायला नको म्हणून. कारण ती गाडी दरीमध्ये कोसळली खाली आणि खोल दरी त्या ठिकाणी, पण उलट्या पलट्या मारत UP पासाचीच गाडी तिकडची. आता ड्रायव्हरचं काय चूक, कोणाचं काय ते आपल्याला काही सांगता येणार नाही. पण हे दुर्दैवी घटना या ठिकाणी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री मोदींशी मी 3-4 वेळा बोललो, त्यांनी मला काही माहिती दिली, मी काही शेअर केली. सावकारे सकाळपासून म्हणजे घटना घडल्यापासून माहिती पडल्यापासून आमच्या संपर्कामध्ये आहेत. आम्ही एम्बेसीच्या संपर्कामध्ये आहोत, तिथल्या दिल्लीला वारंवार बोललेलो आहोत. UPमध्ये अधिकारी कलेक्टर आहेत त्यांच्याशी आमच्या जवळचे बॉर्डरवरचे त्यांच्याशी आम्ही बोलतो आहोत. आणि लवकरात लवकर तर काय तिथल्या लोकांना मेडिकल एड मिळावी म्हणून सगळी मदत करण्यासाठी आम्ही तिथे स्थानिक आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे जवळपास.
त्या संपूर्ण लोकांची नावं आली आहेत का आपल्यापर्यंत? म्हणजे त्या नातेवाईक अद्याप बोलायला तयार नाही, कोणालाच काही माहीत नाही स्थानिक.
आता 42 लोकं गेली ती त्यांची नावं तर मला माझ्याकडे त्यांची नावं नाही आहेत, पण ती आहे तिथून गेलेली सगळी लोकं त्या बस ते जे आहेत
ते सगळे आपले जळगावचे त्यातलेच होते का भाऊ?
टूर ऑपरेटर, हो, ते बहुतांशी वरणगावची जास्त त्याच्यामध्ये लोक आहेत, वरणगावचे.
हां, तेच विचारलं.
भाऊ, 42 की 43?
43, 41 प्लस 2, एक क्लीनर, एक ड्रायव्हर, दोन जण
आता ते 2 ड्रायव्हर होते ते आहेत, आता दोन का एक असे असेल, पण मला वाटतं ते 42 का 43 असेल.
नाही, 43 आहे, 41 प्लस 2.
41 प्रवासी, 2 ड्रायव्हर प्लस संपूर्ण कार्यक्रम.
त्या 25 तारखेला देशाचे आपले लाडके पंतप्रधान माननीय मोदीजी या ठिकाणी येत आहेत. 11, 11:15 वाजता, सव्वा अकरा वापस परत बिफोर थोडा आधी थोडा नवीन कार्यक्रमाला, पण 11:15ला आपण 11:15 वाजता ते या ठिकाणी येतील.
11:15 वाजता पण 45 मिनिट
आणि त्यानंतर अर्धा तास देशभरातल्या ज्या लखपती दिदी आहेत, त्यांचं खूप मोठं काम आहे या क्षेत्रामध्ये बचत गटाच्या माध्यमातून, त्यांना त्यांच्याशी हितगुज अर्धा तास इथेच आहे. बाजूला आपण व्यवस्था केलेली आहे. एअरपोर्टला लागूनच आतून वॉल कंपाऊंडला ब्रेकफूड आपण तुम्हाला माहिती आहे, बापदाजीचा शेत आहे. त्या शेतामध्ये छान नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, त्याच्या खाली नॅचरल नैसर्गिक असं आपण त्या ठिकाणी, कारण आर्टिफिशियल काही करायचं नाही म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तिथे आपण झाडाखाली हा सगळा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ते अर्धा तास त्यांच्याशी हितगुज करतील. महाराष्ट्रातल्या काही 30-35 आमच्या भगिनी आहेत आणि बाहेरच्या काहीतरी 65-70 आहेत, अशा 100-105 भगिनी आहेत आमच्या. त्यांच्याशी ते स्वतः अर्धा तास बोलतील, त्यांचे अनुभव, त्यांच्या अडचणी या सगळ्या समजून घेतील, त्यांच्या काय कल्पना आहेत, संकल्पना आहेत ते मोदीजी त्यांना सांगतील. कारण या देशातल्या सगळ्यात चांगलं काम करणार आहे असं मी म्हणेन. ज्या अनेक संस्थांचे बचत गट आहेत त्यातल्या त्या आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या राज्यातून येणार आहेत. 2-2, 3-3 सगळ्या वेगवेगळ्या राज्यातून आपण त्या ठिकाणी बोलवल्या त्या भगिनी आहेत, त्यांच्याशी मोदीजी हितगुज करतील. आणि तिथून मग अर्ध्या तासाने 35-35 मिनिट वेळ तिथे आहे आणि तिथून मग सभास्थळी येतील आणि नंतर सभेला संबोधित करतील. या सगळ्या आपण ज्या आमंत्रित केलेल्या आहेत त्या आमच्या लखपती दिदी आहेत आणि त्यांची संख्या आपल्याकडे मोठी आहे आणि म्हणून जवळपास 1.25 लाख ते 1.5 लाख भगिनी आमच्या या कार्यक्रमाला येणार आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एवढा मोठा कार्यक्रम कुठेही भगिनींचा, महिलांचा झालेला नाही, एवढा मोठा हा कार्यक्रम असेल. खरं म्हणजे व्यवस्था जी करता आली तर 2 लाखही संख्या झाली असती आपल्याकडे, तेवढी संख्या आपल्याकडे आहे. पण आता काही कारणामुळे मग ट्रान्सपोर्टेशन आहे, मग बस मिळत नाही, गाड्या मिळत नाही, एवढे टेंट इतक्या लांबपर्यंत टाकता येत नाही, त्यामुळे थोडी आपण संख्येवारी मर्यादा ठेवलेली, तरी पण 1.25 लाख, 1 लाख, 1.5 लाख घरामधनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चित महिलांचा फक्त त्या ठिकाणी जाणार. म्हणून ही सर्वात मोठी सभा, या सभेला मोदीजी संबोधतील. बचत गट जे आहेत त्यांचं जे काम चाललेलं आहे त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करतील.
इंट्रोडक्शन सुद्धा करतील, म्हणजे एकमेकांशी ते संबोधन करतील, बोलतील. पण निश्चित हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे महिलांच्या बाबतीमध्ये. आणि आपल्याकडे हा कार्यक्रम आपण का घेतला, तर देशामध्ये, राज्यामध्ये सगळ्यात जास्त महिला, बरोबर 16 लाख महिला त्या आमच्याकडे लखपती आहेत राज्यामध्ये, 16 लाख. म्हणजे इतकं चांगलं काम बचत गटाचं आपल्या या ठिकाणी चाललेलं आहे. या वर्षी आणि मागच्या वर्षी 2 वर्षाला मी मंत्री आहे, या 2 वर्षामध्ये आपण 16,000 कोटी रुपये कर्ज त्या बचत गटांना दिलेलं आहे. 16,000 कोटी रुपये कर्ज, म्हणजे हा आकडा दरवर्षी आम्ही वाढवत चाललेलो आहोत. आणि बँकेत द्यायला अतिशय उत्सुक आहेत, कारण याच्यामध्ये NPA कुठे नाही. आमच्या भगिनी घेतलेलं कर्ज बुडवत कोणी नाही, त्याच्यामध्ये वसुली जी आहे ती जवळपास 100% आहे. सगळे बचत गट अतिशय प्रामाणिकपणे पैसे परत करतायत, आपले कामं करतायत, त्यातून पुन्हा जास्त पुढचं कर्ज मागतायत, बँकेत त्यांना अगदी घरी जाऊन त्या ठिकाणी देत आहेत. म्हणून मला असं वाटतं की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, त्यांना कोणाच्या पुढे हात पसरायची गरज पडता कामा नये. म्हणून पंतप्रधानांचं या बाबतीमध्ये जे मत आहे ते आपल्या सर्वांना कल्पना आहे. सुरुवातीपासून म्हणजे महिलांच्या बाबतीमध्ये अगदी पहिल्यांदा 10 वर्षापूर्वी पंतप्रधान पदावर बसल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी काय केलं असेल, तर त्यांनी सगळ्या महिलांना गॅस द्या, या धुरातून, या चुलातून, या स्टोवमधून त्याची मुक्तता करा. हा पहिला निर्णय महिलांसाठी त्यांच्या ठिकाणी घेतला. शौचालय पाहिजे, महिला आमच्या रस्त्यावर बसता कामा नये, कुठे हागंदारी होता कामा नये, महिलांसाठी हा त्यांनी कार्यक्रम घेतला. प्रत्येकाला घर, प्रत्येकाला घरी नळ, पाणी, कुठे महिला हंडा घेऊन फिरतायत, बादल्या घेऊन फिरतायत, ते होता कामा नये. आणि म्हणून प्रत्येक गावाला आता पाणी योजना सुरू आहे. घरापर्यंत नळ देतो आपण, टाकीपर्यंत नाही येत, घरापर्यंत आपण नळ त्या ठिकाणी देतोय. धान्य आता मोफत मिळायला लागलेलं आहे, आपण कोरोनापासून आपण बघताय. महिलांना अर्ध तिकीट बसमध्ये, आता बसमध्ये आपण कुठेही बघा, आता 80% महिलाच प्रवास करतायत आपण बघा. आणि बस जी कधी तोट्यात चाललेली होती, काय करावं बसचं समजत नव्हतं, खाजगीकरण करावं काय करावं, आता ती बस नफ्यामध्ये आलेली आहे, एकदम नफ्यात आलेली बस आता. याचं कारण हे की आमच्या भगिनीचा प्रवास करायला लागलेला आहे. आता आमचे घरचे माणसं आपण सगळे म्हणतो की जा, जाऊ दे बाई, तूच लग्नाला तूच जा, मोहरीत तूच जा, दवाखान्यात बघायला तूच जा, साखरपुड्याला तूच जा, बाजार करायला तूच जा. आता 100 रुपये भाडं लागतं इकडून तिकडून, 50-50 रुपये तरी 50 रुपयाचंच होतं ना, अर्ध्या तिकिटाचंच काम होत आहे. आणि आता तर बसने तूच प्रवास कर, 1500 रुपये तुझ्याकडे तर तुला हॅरिंग मधून टाक.
म्हणजे आता सगळंच महिलांसाठीच, म्हणजे महिलांच्या बाबतीमध्ये एक वेगळं मत पंतप्रधान मोदींचं या ठिकाणी आहे, निश्चित आहे. ते महिला या सक्षम झाल्या पाहिजेत, स्वबळावर त्या स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहिल्या पाहिजेत, स्वतः त्यांनी कमवत्या झाल्या पाहिजेत असं मत पंतप्रधानांचं आहे. म्हणून महिलांसाठी खूप मोठ्या योजना. आता मुलींसाठी आमच्या मोफत शिक्षणाची योजना, म्हणजे 12वी नंतर तिला डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, चार्टर तर तिला लागणारा खर्च जो आहे, मुलगी हुशार आहे, मेरिटमध्ये, पण आता शहरात एवढा खर्च करू शकत नाही आणि म्हणून मग तिला लागणारा सगळा खर्च हे सरकार या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा, मोदींचा हा खूप वेगळा आहे. आणि आपण त्याचे परिणामही आपण आता बघतोय काय काय आता कुठल्या पद्धतीने आमच्या महिला भगिनी किती पुढे चाललेल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून अगदी गावाखेड्यात कोपऱ्यामध्ये तयार होणारा माल आता हा जिल्ह्यात त्याचं विक्री होत चाललेली आहे, राज्यामध्ये चाललेला आहे, राज्याच्या बाहेर देशात चाललेला आहे. आणि अनेक आमचे बचत गट असे आहेत की ते आपला माल आता देशाबाहेर पाठवत आहेत, देशाच्या बाहेर ते चाललेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की महिलांसाठी एक उदात्त असं धोरण सरकारने या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला आता बघायला मिळतील. आणि म्हणून ही सभा अतिशय महत्त्वाची आहे. 16 लाख लखपती दिदी आपल्या सगळ्यात जास्त असल्यामुळे मोदी सांगितले की हा पहिला कार्यक्रम माझा आपण महाराष्ट्रामध्ये घेऊ आणि हा पहिला कार्यक्रमाचा मान आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून जवळपास 1.25 लाख महिला या ठिकाणी या कार्यक्रमाला या ठिकाणी राहतील. बोला,
त्या राज्यातून येणार का देशभरातून?
काय नाही नाही, या आपल्याच भागातल्या आहेत, जिल्ह्यातल्याच आहेत आणि फक्त नंदुरबारमध्ये काही गाड्या दिलेल्या आहेत, बाजूला इकडे बुलढाण्याला काही गाड्या दिलेल्या आहेत, फार थोड्या संख्येमध्ये, पण आम्ही लिमिटेशन ठेवलं.
महिला ज्या येत आहेत त्या राज्यातून का देशभरातून?
पण आपल्याला जर संख्या 2 लाख करायची असेल तर फक्त आपण गाड्याच पाठवायच्या आहेत, बाकी आपल्याला काहीच करायचं नाही. तेवढी संख्या पर्याप्त आपल्या ठिकाणी आहेत आणि एवढा सहभाग आपल्याकडे बचत गटामध्ये राज्यामध्ये जवळपास 68 लाख महिला या बचत गटाशी जोडल्या गेलेल्या आहेत. 6,80,000 बचत गट आणि एका गटामध्ये 10 महिला, अशा जवळपास 68 लाख. म्हणजे आता आपला संकल्प आहे की या अजून 2-3 महिन्यामध्ये आम्ही 1 कोटीपर्यंत गेलो पाहिजे फक्त बचत, म्हणजे ही संख्या मोठ्या ह्याच्यामध्ये जाईल. 10 लाखापर्यंत गेलो तर 1 कोटीपर्यंत महिला आपल्याशी जोडल्या जातील, 10 लाख बचत गट, पण आता ते 7 लाखापर्यंत आहेत. आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त बचत गटामध्ये या आमच्या भगिनी इन्व्हॉल्व झाल्या पाहिजेत, त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे, त्यातून त्यांना चांगला रोजगारच उपलब्ध होणार आहेत, कमाई त्यांना सुरू होणार आहेत.
तेव्हाच ते सक्षम होतील. आणि म्हणून आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त महिला बचत गटाशी कशा जोडल्या जातील. आज जवळपास 68 लाख महिला भगिनी आमच्या या बचत गटाशी या राज्यामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत. आम्ही आता खरं म्हणजे माल त्या तयार करतायत, त्याच्याकडं स्किल आहे, मग खाद्यपदार्थ असतील, कापडाचे पदार्थ असतील, काही बांबूपासून बनवलेल्या वस्तू असतील, काही आर्टिफिशियल वस्तू असतील, अशा अनेक ठिकाणी अगदी मातीच्या चिरीच्या वस्तू सगळ्या महिला आमच्या खूप चांगल्या बनवत आहेत, पण त्यांना बाजारपेठ नाही. आणि म्हणून तर आम्ही राज्यामध्ये आम्ही निर्णय केलेला आहे की आता तालुक्यावर त्यांना कुठेतरी बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे, त्यांना गाळे किंवा दुकानं, सरकारी जागा असेल, जिल्हा परिषद जागा असेल, तिथे बांधून त्या ठिकाणी दिले गेले पाहिजे, त्यांना प्रायोरिटी द्या. जिल्ह्यावर सुद्धा त्यांना मार्केट मिळालं पाहिजे चांगलं, याच्यासाठी त्यांना आता आम्ही प्रायोरिटी देतोय. आणि सरस वगैरे सारखे जे आमचे आपण बघितलं असेल मुंबईला सरसच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी महिला बचत गटाचे सगळा माल त्यांना त्या ठिकाणाहून विकायला उपलब्ध करून देतो, बाजारात उपलब्ध करून देतो. आणि त्या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची उलाढाल या सरसच्या माध्यमातून ठेवली आहे. आता नुसतं मुंबईत नाही तर आता आम्ही नागपूरला यावर्षी ठेवलं. आणि आता प्रत्येक विभागामध्ये म्हणजे जे 6 रिजन आहेत त्या 6च्या 6 रिजनमध्ये, मग नाशिकला असेल, पुण्याला असेल, नागपूरला असेल, मुंबईला असेल, मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, तर या सगळ्या ठिकाणी सरसच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही भगिनींना दालन मार्केट उपलब्ध करून देतो. तिथे खर्च लागणारा सरकार त्या ठिकाणी करणार आहे, त्यांना मोठी व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. पण याच्या मागचा उद्देश हाच आहे की या भगिनीच्या मालाला बाजारपेठ मिळाली पाहिजे, लोकांमध्ये माल त्यांचा जाऊन पोचला पाहिजे आणि तिथून खूप मोठे कोट्यवधी रुपयाची उलाढाल आमच्या या भगिनी त्या ठिकाणी करतायत, ऑर्डर त्यांना मिळत आहेत. देशातले परदेशातले लोक त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येतात, बघतायत की मग काय काय तुम्ही तयार करतात आणि त्यातून त्यांना ऑर्डर मिळत आहेत. अगदी कपडे शिवलेल्या कपड्यांपासून काय अनेक गोष्टी आहेत, लाकडी वस्तूंपासून बनवलेले आदिवासी भगिनी आमच्या काय काय त्या ठिकाणी बनवत आहेत, अगदी वेगवेगळे म्हणजे खाद्यपदार्थ तर विचारू नका, त्याच्या बाबतीमध्ये तर किती भगिनी आमच्या पुढे चाललेले आहेत, परदेशामध्ये तो माल पाठवत आहेत. आणि म्हणून या मागची संकल्पना एवढीच आहे, याचं कारण एवढंच आहे की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे.
हो, लोकसभेनंतर पहिलीच खूप मोठी सभा मोदींची होते, म्हणजे महिलांचं खास करून, म्हणजे भाजप किंवा NDA जर महिलांना जवळ करून हा सगळा कुठेतरी त्याचा मागचा उद्देश पण आहे.
नाही, मला वाटतं हा उद्देश की आता सरकार आलं तिसऱ्यांदा आम्ही सुरू केला असायला नाही. हे एवढ्या महिला आमच्याशी जोडल्या गेल्या या मागच्या काळातल्याच आहेत, या आज नाही जोडल्या गेलेल्या. गॅसचा मी तुम्हाला निर्णय सांगितला तो मागच्या काळातलाच आहे, अर्ध तिकिटाचा निर्णय मागच्या काळातलाच आहे की आता काहीतरी सरकार आलं, आता विधानसभा आहे म्हणून काय त्यांना आम्ही काही योजना करून दिली असेल भाग नाहीच आहे. आपण बघितलं असेल की सुरुवातीला गॅसच्या बाबतीत मी सांगितलं किती कुटुंबांना जवळ 12-14 कोटी लोकांच्या घरामध्ये गॅस, गरीब लोकांच्या घरी गॅस हा मोदींनी पोचवलेला आहे. आता आम्ही त्याला जोड दिली 3 सिलेंडर मोफत. म्हणजे आता गरीबाला रॉकेल, बळतन, चुला आता गेला, आता टीका होत होती की सिलेंडरचे भाव वाढत आहे, गरीब काय करेल, नुसते गॅस सिलेंडर देऊन टाकले, शेगड्या देऊन टाकल्या. आता आम्ही 3 सिलेंडरही मोफत दिलेले आहेत आणि मला वाटतं 3 सिलेंडर सफिशियंट आहेत गरीब माणसाला. त्याच्या घरात 2, 4, 5 जण आहेत, त्याला काही फार सिलेंडर लागत नाही. आमच्या घरामध्ये 2-2.5 महिने, 2.5 महिने एक सिलेंडर चालतं. तर मला वाटतं इकडे तर काही हरकत नाही.
भाऊ, 2019 मध्ये मोदीजी आले होते, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की जळगाव जिल्ह्याला 2 खासदार नाही तर 3 खासदार आहेत, कारण CR Patil जे आहेत ते मूळचे जळगावचे राहणार आहेत, त्याच्यामुळे ते टेक्स्टाईल पार्क कापूस उत्पादकांना तिघही खासदार पाठपुरावा करून न्याय देतील, कापसाला भाव देतील अशी घोषणा केली होती. नंतरच्या कालखंडात गेल्या 5 वर्षात काही अपडेट झालेलं आहे, तर या निमित्ताने काही तुम्ही प्रस्ताव वगैरे देणार?
ते निश्चित मधला काळ 2.5 वर्षाचा वाया गेला, तेव्हा मला काही करता नाही, मला काही से नव्हता. पण आपण बघितलं असेल जामनेरला जवळपास 1900 एकर म्हणजे 2000 एकरच्या जवळपास जागा आता आपण टेक्स्टाईल पार्कसाठी घेतलेली आहे. त्या ठिकाणी जागा घेतली, सगळ्या शेतकऱ्यांना पैसे दिले, अर्धी जागा शेतकऱ्या शासकीय होती ती ताब्यात घेतली आणि अर्धी जागा शेतकऱ्यांची आपण घेतलेली. या जागेमध्ये पाणी पुरवठ्याची सगळी योजना जवळपास 100 कोटी रुपयाची झालेली आहे, सगळे इलेक्ट्रिफिकेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, सगळे रस्ते तयार करून झालेले आहेत. माझा प्रयत्न चाललेला आहे. मी रेमंडशी 3-4 वेळा बोललो, त्यांच्या मालकाची माझी भेट झाली, बॉम्बे रेयॉनचे मालक आहेत त्यांची माझी 3-4 वेळा भेट झाली आणि त्यांना आमंत्रित केलेलं आहे. एकदा येऊन बॉम्बे रेयॉनवाले बघूनही गेलेले आहेत. आमचा प्रयत्न चालला की कापसावरच्या प्रक्रिया, कापूस जिनिंग, प्रेसिंग, कापूस बनवण्यापर्यंत धागा बनवून ते या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आपल्याकडे तर कापूस सगळ्यात जास्त उत्पादन आपण करतो, आपण इथं उत्पादन करायचं आणि उद्योग दुसरीकडे आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत सगळ्या सूतगिरण्या. तर हे मी प्रत्येक वेळा कॅबिनेटला विचारायचो की बाबा असं का? आता थोडं भावाच्या बाबतीमध्ये थोडीशी अडचण झाली होती. हा सगळा खर्च रेट सगळे पकडले तर आपल्याकडे जवळपास प्लॉट 220 रुपये स्क्वेअर फीटला जात होता. मी म्हटलं बाबा एवढ्या भावामध्ये तर इतक्या ग्रामीण भागातून कोणी जमीन घेणार नाही, कोणी प्लॉट खरेदी करणार नाही. आणि म्हणून त्याच्यावर 6-8 महिने झाले खूप आमची कसरत झाली, सगळ्या गोष्टी केल्या आणि आता 100 रुपये भावापर्यंत मी त्याला आणलेला आहे. आता गेल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला की 100 रुपये भावाने त्या ठिकाणी जमीन हरकत नाही. तर हा भाव थोडा रास्त आहे. मला वाटतं आता उद्योजक येतात तर ते 200-225 रुपये भाव तो आम्हाला नाशिकला संभाजीनगरला जर जमीन तिकडे मिळत नाही तर आम्ही घेऊन कशाला करायचं आहे? त्यांचं म्हणणं बरोबर आहे ना, तर आपल्याला कशासाठी यायचं, तर आम्हाला काहीतरी इन्सेंटिव्ह मिळालं पाहिजे, काहीतरी तिकडच्यापेक्षा कमी खर्च लागला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. पाणी आपल्याला जवळच आहे, वाघूर तिथून 2 किलोमीटर आहे फक्त, 12 TMC पाणी आपल्या वाघूरमध्ये आहे. त्यामुळे पाण्याची योजना आम्ही करून टाकली मोठी 100 कोटीची. म्हणून मला वाटतं की आता येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये लवकरच या संदर्भामध्ये आपल्याला चांगली बातमी मी ऐकवेल, आपल्यालाही कळेल.
मी सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो की ट्रॅफिक आणि त्याच्या जो व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे त्याबद्दल.
या संदर्भामध्ये एक थोडं ट्रॅफिकच्या बाबतीत कन्फ्यूज आहे. लोकांना सांगितलं रस्ता बंद करून टाकू, मग लोकांनी आम्हाला देवीपासून पुढे कसं यायचं, कार्यकर्ते मला फोन करून विचारतात आणि पुढे कसं यायचं. तर या संदर्भामध्ये SP आहेत, आपले रेड्डी साहेब आहेत, हे आपल्याला त्या तिकडून पुस्तक सुद्धा सगळ्या गोष्टी त्या करतील. पार्किंग कसं राहील, त्या जवळपास 22-2300 बस आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि बाकी खाजगी गाड्या येतील. म्हणजे त्या 2300 बसमध्ये जवळपास 1,10,000 महिला आपल्या ठिकाणी येतील, बाकी खाजगी गाड्या आहेत. 50 सीट धरले तर त्यामध्ये पुन्हा 10-20 जास्त भरले तर मग ते आकडा तो 31-41 पर्यंत जाईल आणि अजून पण खाजगी गाड्या आलेल्या आहेत, त्यामुळे आकडा मोठा आहे. त्यामुळे सगळे नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. विशेष करून ट्रॅफिकचं जे नियोजन आहे, कारण एवढ्या गाड्या उभ्या कुठे करायच्या हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून या संदर्भात पोलिसांनी खूप चांगली मेहनत त्या ठिकाणी घेतलेली आहे. सगळ्याच कार्यक्रमासाठी आपण बघतात पाऊस असल्यामुळे आम्हाला इतकी अडचण आहे. रात्रीसुद्धा इतका धोधो पाऊस होता की असं वाटतं की आता काय करावं, काय होईल का नाही. आता असा फोन आलेला की खरं रात्री खूप पाऊस पडेल, पण तशाही परिस्थितीमध्ये सगळे मजूर रात्रंदिवस काम करतायत. मला नाही वाटत आजपर्यंत 1.25 लाख महिला बसतील एवढा मोठा टेंट उभारला गेलेला आहे राज्यात.